कोलवाळ पंचायत क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर भंगार अड्डे उभारण्यात आले असून महसूल मंत्री रोहन खंवटे यांनी या अड्ड्यांची त्वरित पाहणी करून त्याच्यावर कारवाई करावी, अशी मागणी सरपंच आणि पंचायत सदस्यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केली. आमदार नीळकंठ हळर्णकर यांच्या समर्थकांनी 30 वर्ष पंचायतीवर सत्ता गाजवली. याच काळात मोठ्या प्रमाणात अवैध बांधकामं आणि भूखंड घोटाळे झालेत, असा आरोपही विद्यमान सरपंच आणि पंचायत सदस्यांनी केला.
हेच्या पयलीं जेन्ना किरण कर्नाचे एक्शन तेणी विधानसभेनूय तेन्ना हेजो प्रश्न काडलो. म्हणजे खंय ना खंय पंचायत दुसऱ्या हेजी आहली, म्हणजे ह्याच म्हणीचेर जे नोटीस धाडा आमी कितले एक्शन घेतले मामलेदार कलेक्टराक तेन्ना आमी कंप्लेनी तेन्ना तेज्या थ्रू वयर विधानसभेन प्रश्न काडलो. फायनली कितें जाता, सगळें पंचायतीत कडेन येता. पंचायती कितें जाता, ज्यो हेंच्यांनी एनओसी दिलो, ज्यो नोटीसी काडा, हितून सगळें फायनली पंचायतीत कडेन येता. हे खंयले खंय दामले गेले जाता. पूण आज कितें जालां, आज खंय ना खंय आमी येयल्ले आहा हांगा पंचायतीन येयल्ले आहा म्हणून आमी मागता सरकारा कडेन डायरेक्ट की आमकां हो निर्णय दिवचो आनी हेतून हे स्क्रॅप मट्यासून मुक्ती करपाची अशें हांव तेंचे कडेन विनंती करता.
इलिगल बंगले बांदपाक परमिशन कोणी दिले? 2007 तुजीच पंचायत आसली, गेल्या फावटी तुजीच पंचायत आसली, तेन्ना रोड जाल्लो, तेन्ना परमिशन कोणी दिले? तुज्याच सरपंचान दिले, आमी दिवंक ना. इलिगल म्हणटा ते इलिगला खातीर इलिगल हाडपी कोण? तूंच हाडपी. जशें स्क्रॅप कोणी हाडले तूंच हाडले, तेन्ना तूंच सरपंच आसलो.
आतां इलिगल स्क्रॅप म्हणटा कितली वर्सां आसा, आमी थकले ग्रामसभेन परत करून करून तेजेर कांय एक्शन जायना. आमच्या सरपंचान आतांच म्हणलेलें आसा, इलिगल स्क्रॅपासून आमकां मुक्ती दिवपाक जाय आनी आमची अपेक्षा ते कन्सर्न मिनिस्टर ते करचे म्हणून. आतां इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणल्यार जे कोण बारीक जर आमच्या गांवचे कितें करता जाल्यार तेजेर इलिगल म्हणटा आमी. येदे व्हडले प्रोजेक्ट इलिगल जाता तेजेर कांयच करूंक ना आनी तेका फियर आसा. आमची पंचायत आहा ती in the interest of Colvale villager कितें बरें करतले आनी तें ताका केल्लेलें नाका, तो खंय तरी आपूण कमी पडटलो थंयसर, आपूण खंय तरी डावन जातलो हें तेज्यान पळोवन.